नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लोणार अवकाली 110 क्विंटल जास्तीत दर 11,575 रुपये जात आहे लोकल हळद. तसेच पुढील बाजार समिती नांदेड अवकाली 1415 क्विंटल जास्तीत दर 12,540 रुपये जात आहे लोकल हळद. तसेच पुढील बाजार समिती भोकर अवकाली आहे 2 क्विंटल जास्तीचा दर 9,100 रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम अवकाली 54 क्विंटल जास्तीत दर 11,250 रुपये. तसेच पुढील बाजार समिती मुंबई अवकाली आहे 13 क्विंटल जास्तीत दर 25,000 रुपये जात आहे लोकल हळद. सेनगाव अवकाली आहे 48 क्विंटल जास्तीत दर 11,700 रुपये जात आहे लोकल हळद. सांगली अवकाली 330 क्विंटल जास्तीत दर 14,800 रुपये जात आहे राजापुरी हळद.